नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती गाईड चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. जसे की आपल्याला माहीतच आहे, नुकतीच पोलीस भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले असतील आणि काही जण बाकी असतील. त्या सर्वांसाठी एक महत्त्वाची गोष्ट आहे. आपण फॉर्म भरत असताना जसे की आपल्याला माहीत आहे, mobile number आणि email I डीची गरज पडत असते. पण बरेचसे विद्यार्थी email id आणि mobile number टाकताना कोणताही विचार न करता टाकत असतात. परंतु काय होतं, ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरतात त्यावेळेस युजर I D आणि पासवर्ड हा तुमच्या लक्षात राहत नाही किंवा तो email id तुमच्या वापरातला नसतो. त्यामुळे बऱ्याच वेळा तुम्हाला खूप अडचणींना सामोरे जावे लागते. जसं की हॉल तिकीट काढताना, नंतर बऱ्याच प्रक्रियेमध्ये तुम्हाला युजर I D आणि पासवर्डची गरज पडत असते. परंतु जर तुम्ही तुमच्या वापरातील email id किंवा mobile number टाकला नसेल, जर तुम्हाला पासवर्ड रिसेट करायचा असेल तर तुम्हाला तिथं प्र प्रॉब्लेम येऊ शकतो. तुम्ही पोलीस भरतीचा फॉर्म भरत असताना कुठलीही गडबड करायची नसते. तुम्हाला जर वाटलं नेट कॅफेवरती खूप गर्दी आहे तर तुम्ही लेट या, उद्या या, परंतु फॉर्म भरत असताना गडबड करू नका, जेणेकरून तुमच्यासमोर नुकसान होणार नाही. जेव्हा तुम्ही फॉर्म भरणार त्यानंतर तो फॉर्म एडिट होत नाही किंवा परत फॉर्म भरता येत नाही. तुम्ही फॉर्मचा जिल्हा चेंज करू शकतात, परंतु फॉर्म तुम्ही परत भरू शकत नाही. त्यामुळं फॉर्म जो पण भराल तो काळजीपूर्वक भरावा, जेणेकरून तुमचं पुढे नुकसान होणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुमची एक चूक ही तुमचं आयुष्य खराब करू शकते, तुमचे वर्ष खराब करू शकते. त्यामुळं पोलीस भरतीचा फॉर्म भरत असताना कुठलीही गडबड करू नका. तुम्ही जो email id देणार, mobile number देणार, तो तुमच्या वापरातीलच द्या, जेणेकरून तुम्हाला नंतर पासवर्ड रिसेट करायची गरज पडली किंवा पासवर्ड विसरलात तर तुम्हाला त्याची मदत होईल. मित्रांनो, पोलीस भरतीसाठी लागणारे डॉक्युमेंट्स आणि पोलीस भरती प्रक्रिया यावरती मी एक पुढचा व्हिडिओ बनवणार आहे. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.